जेव्हा आपण सर्वात शक्तिशाली देश म्हणतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतात मोठमोठे सैन्यदल, आधुनिक शस्त्रे, अवाढव्य संरक्षण बजेट आणि जगाला प्रभावित करण्याची क्षमता. पण ही ताकद फक्त युद्धासाठी नसते, तर ती देशाच्या धोरणांना, आंतरराष्ट्रीय संबंधांना आणि एकूणच जागतिक राजकारणाला दिशा देणारी असते. आज आपण अशा जगातील दहा सर्वात शक्तिशाली देशांबद्दल बोलणार आहोत. जर्मनी हा देश या यादीत दहाव्या क्रमांकावर येतो. जर्मनी ही युरोपमधील सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे आणि जगातील प्रमुख आर्थिक महासत्तांपैकी एक आहे. त्यांच्याकडे अत्यंत प्रगत उत्पादन क्षेत्र आहे. विशेष म्हणजे कार उद्योग आणि अभियांत्रिकीमध्ये त्यांची खूप मोठी ओळख आहे. फॉक्सवॅगन, मर्सिडीज बेंच आणि बी एम डब्ल्यू यांसारख्या कंपन्यांमुळे त्यांची जागतिक स्तरावर प्रतिष्ठा आहे. राजकीयदृष्ट्या जर्मनी युरोपियन युनियनचा एक महत्त्वाचा नेता आहे आणि युरोपियन धोरणे ठरवण्यात त्यांची भूमिका निर्णायक असते. त्यांच्या लष्करी ताकदीबद्दल बोलायचे झाल्यास ते नाटोचा एक महत्त्वाचा भाग आहेत, पण त्यांची खरी ओळख ही लष्करी ताकदीपेक्षा त्यांच्या आर्थिक आणि तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आहे. तुर्कस्तान या यादीत नवव्या क्रमांकावर आहे. तुर्की सैन्य नाटोचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यांच्याकडे मोठ्या संख्येने प्रशिक्षित सैनिक आणि प्रभावी शस्त्रास्त्रे आहेत. ड्रोन तंत्रज्ञानात त्यांनी मोठी प्रगती केली आहे. युरोप आणि आशियाच्या मध्यभागी असलेल्या त्यांच्या भौगोलिक स्थानामुळे त्यांचे जागतिक राजकारणात मोठे महत्त्व आहे. आठव्या क्रमांकावर जपान आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर जपानने आपली सैनिकी ताकद खूप वाढवली आहे. त्यांचे तंत्रज्ञान अत्यंत प्रगत आहे आणि त्यांचे सैन्य खूप शिस्तबद्ध आहे. हवाई दलाकडे अत्याधुनिक विमाने आणि नौदलाकडे शक्तिशाली जहाजे आहेत. हळूहळू जपानचा संरक्षण खर्चही वाढत आहे, कारण त्यांना या प्रदेशात चीनसारख्या देशांसमोर आपली सुरक्षा सुनिश्चित करायची आहे. या यादीत सातव्या क्रमांकावर इस्रायल आहे. इस्रायलची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे प्रगत तंत्रज्ञान. त्यांनी आयरन डोमसारखी क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली विकसित केली आहे, जी आकाशातील हल्ले प्रभावीपणे परतवून लावते. यामुळे त्यांना अधिक प्रादेशिक संघर्षामध्ये मदत झाली आहे. लहान देश असूनही त्यांनी आपली सुरक्षा कायम राखण्यासाठी अफाट गुंतवणूक केली आहे. मध्यपूर्वेसारख्या संवेदनशील भागात असल्याने इस्रायलला नेहमीच लष्करीदृष्ट्या सतर्क राहावे लागते, ज्यामुळे त्यांचे सैन्य नेहमीच तयारीमध्ये असते. या सर्व गोष्टींमुळे इस्रायलला एक प्रमुख लष्करी आणि तंत्रज्ञान शक्ती म्हणून ओळखले जाते. या यादीत युनायटेड किंगडम सहाव्या क्रमांकावर आहे. ब्रिटिश सैन्य अनेक वर्षांपासून एक शक्तिशाली ताकद म्हणून ओळखली जाते. त्यांच्याकडे अत्याधुनिक विमानवाहू जहाजे आणि तंत्रज्ञान आहे. ब्रिटनने तंत्रज्ञान आणि गुप्तचर सेवांमध्येही मोठी गुंतवणूक केली आहे. नाटो आणि इतर जागतिक संस्थांमध्ये त्यांचे महत्त्वपूर्ण स्थान आहे, जे त्यांच्या ताकदीला बळ देते. या यादीमध्ये दक्षिण कोरिया पाचव्या क्रमांकावर आहे. उत्तर कोरियासारख्या शेजाऱ्यांमुळे त्यांना नेहमीच आपली लष्करी ताकद मजबूत ठेवणे आवश्यक असते. दक्षिण कोरियाचे सैन्य अत्यंत सुसज्ज आणि तंत्रज्ञान आधारित आहे. त्यांच्याकडे प्रगत क्षेपणास्त्र प्रणाली आणि आधुनिक नौदल जहाजे आहेत. अमेरिका आणि इतर मित्र राष्ट्रांसोबतचे त्यांचे संबंधही त्यांना जागतिक स्तरावर एक मजबूत स्थान देतात.
चौथ्या क्रमांकावर आपला भारत आहे. ग्लोबल फायर पॉवरच्या यादीमध्ये भारताने मोठे स्थान मिळवले आहे, जे आपल्या देशासाठी अभिमानास्पद आहे. भारताकडे मोठी आणि अनुभवी सेना आहे, जी जगातील सर्वात मोठ्या सैन्यांपैकी एक आहे. भारतीय लष्कराकडे अत्याधुनिक शस्त्रे, रणगाडे, मिसाईल प्रणाली आणि हवाई दलात राफेलसारखी शक्तिशाली विमाने आहेत. नौदलामध्येही भारताने मोठी प्रगती केली आहे आणि ते आपली ताकद वाढवत आहेत. भारताचे संरक्षण बजेटही वाढत आहे, ज्यामुळे देशांतर्गत शस्त्रास्त्र निर्मितीला खूप चालना मिळत आहे. या यादीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर चीन आहे. चीन गेल्या काही वर्षांपासून आपली लष्करी ताकद खूप वेगाने वाढवत आहे. त्यांच्याकडे एकतीस पॉईंट सात लाख सैनिक आणि सहा हजार आठशेहून अधिक रणगाडे आहेत. हवाई दलात त्यांच्याकडे तीन हजार तीनशे नऊ विमाने आहेत. चीनने आधुनिक तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित लष्करी प्रणालींमध्ये प्रचंड गुंतवणूक केली आहे. त्यांचे नौदलही वेगाने विस्तारत आहे, ज्यामुळे इंडो पॅसिफिक क्षेत्रात त्यांची ताकद वाढली आहे. आर्थिकदृष्ट्याही चीन खूप मजबूत आहे, ज्यामुळे त्यांना आपल्या लष्करी ताकदीला पाठिंबा देणे सोपे जाते. दुसऱ्या क्रमांकावर रशिया आहे. रशियाचा इतिहास लष्करी सामर्थ्यासाठी ओळखला जातो. त्यांच्याकडे पस्तीस पॉईंट सात लाख सैनिक आहेत, जे अमेरिकेनंतर दुसऱ्या क्रमांकावर येतात. रशियाकडे चार हजार दोनशे ब्याण्णव विमाने आणि पाच हजार सातशे पन्नास रणगाडे आहेत. त्यांचा टँक फोर्स जगातील सर्वात मोठा आहे. रशियाने नुकत्याच युक्रेनसोबतच्या युद्धात आपली ताकद दाखवून दिली आहे. त्यांचे संरक्षण तंत्रज्ञान खूप प्रगत आहे आणि ते अण्वस्त्र क्षमतेमध्ये आघाडीवर आहेत. जगाला प्रभावित करण्याची त्यांची क्षमता आणि जुन्या सोव्हिएत युनियनचा वारसा अजूनही त्यांच्या ताकदीचा एक महत्त्वाचा भाग आहे. या यादीत पहिल्या क्रमांकावर अमेरिका आहे. अमेरिकेची लष्करी ताकद अतुलनीय आहे. त्यांच्याकडे एकवीस पॉईंट सत्तावीस लाख सैनिक आहेत, जे जगातील कोणत्याही सैन्याचा मुकाबला करण्यास सक्षम आहेत. हवाई दलाच्या बाबतीत अमेरिका सर्वात पुढे आहे. त्यांच्याकडे तेरा हजार त्रेचाळीसहून अधिक विमाने आहेत, ज्यात अत्याधुनिक लढाऊ विमाने, बॉम्बर्स आणि हेलिकॉप्टरचा समावेश आहे. त्यांच्या नौदलाकडे शक्तिशाली विमानवाहू जहाजे आहेत, ज्यामुळे ते समुद्रावर आपली पकड कायम ठेवू शकतात. अमेरिकेचे संरक्षण बजेटही इतर देशांच्या तुलनेत खूप जास्त आहे, जे त्यांना नवीन तंत्रज्ञान आणि शस्त्रास्त्रे विकसित करण्यास मदत करते. जगभरातील त्यांचे लष्करी तळ आणि जागतिक स्तरावरील त्यांची धोरणात्मक उपस्थिती त्यांना सर्वात शक्तिशाली देश बनवते. तर मित्रांनो, ही होती जगातील सर्वात दहा शक्तिशाली देशांची यादी.